वैष्णवी आत्महत्येप्रकरणी हगवणेच्या वकिलांकडून आता वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आलेला आहे. वैष्णवी एका व्यक्तीसोबत चॅट करायची ते पकडण्यात आलं होतं. वैष्णवीची प्रवृत्ती आत्महत्या करण्यासारखीच होती असा गंभीर दावा या हगवणेंच्या वकिलांनी केलेला आहे. नवऱ्यानं बायकोला कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही असा युक्तिवाद देखील हगवणेंच्या वकिलांनी केलेला आहे. वैष्णवीची आत्महत्या झाली होती आणि त्यानंतर आता मात्र तिच्या वकिलांनी तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्याचं दिसतंय. हगवणेंच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद केलेला आहे.
त्या गाड्यांना कुणी हात सुद्धा लावत नाही. ह्या ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस, गिफ्ट, ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही. डावरी ही मागितल्यानी दिलेल्या ज्या गोष्टी असतात, मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं. त्याच्यामुळे जे काय वडिलांनी तिच्या स्वेच्छेने बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षिसाला कुठल्याही प्रकारे त्याला हे डावरी
तुम्ही म्हणता एवढे फायनान्शियली साऊंड फॅमिली होती ती, तिचं सोनं 51 तोळे त्याने बँकेत ठेवून कारण कशासाठी ठेवलं?
साहेब, प्रत्येक बिझनेसमनला अनेक, तुम्ही आता मोठमोठे बिझनेसमन बघा, इमिडिएट फायनान्स उभं करण्यासाठी प्रत्येक बिझनेसमनला बँकेचा कर्जाचा सहारा घ्यावा लागतो. यांचीसुद्धा फॅमिली बिझनेसमध्ये आहे, यांच्या 5 रजिस्टर्ड कंपनीज आहेत. They are financially sound family. त्यांना अचानक एखादे फायनान्शियल क्रंच आला फायनान्समध्ये जर.
तर नेमका यावेळेस काय युक्तिवाद झाला पाहूयात. विपुल दोशी हगवणेचा वकील आहे, त्यांनी म्हटलंय वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करत होती आणि ते आम्ही पकडलं. वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्या करण्याची होती, तिनं अनेक वेळा आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. चॅट करणाऱ्या व्यक्तीनं त्रास दिला असावा म्हणून तिनं आत्महत्या केली असावी. 40 लाख रुपयांची गाडी दिली म्हणतात. हगवणेंच्या घरात 5 कोटी रुपयांच्या गाड्या आहेत. नवऱ्यानं बायकोला कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही असं विपुल दोशीनं हगवणेंच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना म्हटलंय. तर सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला आहे? नितीन अडागळेंनी आरोपींनी हुंड्यात मिळालेलं 51 तोळे सोनं कुठं घाण ठेवलं याचा तपास बाकी असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलंय. वैष्णवीला मारहाण केलेले हत्यारं आणि रॉड अजूनही जप्त करायचे आहेत हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. मोबाईलमधील चॅट आणि कॉल रेकॉर्डिंग शोधायचं आहे असं सरकारी वकिलांनी न्यायालयाला सांगितलेलं आहे. मोबाईलमध्ये काही शूटिंग असल्याची शक्यता आहे असं देखील नितीन अडागळे यांनी म्हटलंय.